नमस्कार, मी पत्रकार Anil Deshpande आणि आपण पाहतात चॅनेल Journalist Anil Deshpande. आपली शेती किफायतशीर झाली पाहिजे असं प्रत्येक शेतकऱ्याला वाटत असतं आणि तसे त्याचे प्रयत्नही चालू असतात. अशाच एका प्रयत्नात आपण तांदूळवाडी येथील प्रगतिशील शेतकरी प्रसाद पेरणे यांनी गव्हाचं अन्नधान्य उत्पादन म्हणून घेण्याऐवजी गव्हाचं बीजोत्पादनाचं यशोगाथा आपण काही महिन्यांपूर्वी पाहिली आहे, ऐकली आहे. आजही गहू एक नगदी पीक ठरू शकतं. ऊसासारखं नगदी पीक म्हणून कोंढवड हे तालुक्यातलं एक क्षारयुक्त पाण्यासाठी प्रसिद्ध असलेलं हे गाव आज खपली गाव म्हणून प्रसिद्ध झालं आहे. हो, एका जिल्ह्यामध्येच नव्हे तर राज्यात देखील कोंढवडचा खपली गहू प्रसिद्ध झाला आहे. आणि ही खपली गव्हाची, नगदी गव्हाची यशोगाथा आपण समजून घेणार आहोत या कोंढवड गावातले एक प्रगतिशील शेतकरी, पद्मावती शेतकरी गटाचे प्रमुख शंकर भगवान म्हसे यांच्याकडनं. पद्मावती गट जवळजवळ 12-13 वर्षापूर्वी स्थापन झाला आणि प्रगतिशील शेतकरी एक काय चमत्कार गावामध्ये करू शकतात हे सगळं आपण त्यांच्याकडनं समजून घेऊया. नमस्कार शंकर भाऊ.
नमस्कार.
नमस्कार. मला एक सांगा, खपली गहू म्हणून कोंढवड गाव विशेष प्रसिद्ध झालेलं आहे.
हो.
तर काय किती एकर क्षेत्रावरती तुमच्या यामध्ये घेतलं जातं खपली गहू?
आता ह्या वर्षी 2025 साली सर्वसाधारणपणे एक 150 एकरापर्यंत गहू झालेला आहे.
बर. आणि किती गहू विकला तुम्ही तो? एकूण किती टन गहू विकला?
एकूण सर्व गावाचा मिळून 300 टनाच्या आसपास गहू विकला.
अच्छा, म्हणजे साधारण 1.5 कोटीच्या आसपास त्याला गहू विक्री झाला.
हो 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 हो.
बर. या खपली गव्हाची काय वैशिष्ट्य आहेत?
खपली गव्हाचे पहिलं वैशिष्ट्य म्हणजे त्यामध्ये ग्लुटेन जो मैद्यासारखा पदार्थ असतो त्याचं प्रमाण एकदम अल्प असतं आणि त्याच्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे तो पचनासाठी हलका आहे आणि तो खाण्यासाठी एकदम उपयुक्त असा आहे.
अच्छा, बर. हां, बर, ओके, बर. बर. पचण्यासाठी जसा तो खपली गहू चांगला आहे, त्याचबरोबर खपली गव्हाचे जे फायदे आहेत त्यामध्ये बद्धकोष्ठता त्यामुळे कमी होते, त्यामध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण खूप चांगल्या प्रमाणात असतं. त्या खपली गहू आपल्या शरीरात जे वाईट कोलेस्टेरॉल असतं त्याचं प्रमाण कमी करतं आणि साखरेची पातळी नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी देखील हे गहू खूप उपयुक्त असतो. एरवी गहू खाल्ला, गव्हाची पोळी खाल्ली का त्यातनं शुगर वाढण्याची शक्यता असते, परंतु हा खपली गहू खाल्ला, त्याची पोळी खाल्ली तर मात्र ते आपल्या शरीरातलं शुगरचं प्रमाण नियंत्रित ठेवतं आणि त्यामुळं डॉक्टर लोक विशेषतः मधुमेह असणाऱ्या रुग्णांसाठी खपली गहू हा आवर्जून शिफारस करत असतात. वजन कमी करण्यासाठी, त्याचबरोबर हृदयविकाराचं धोका कमी करण्यामध्ये देखील खपली गहू हा खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतो. मला एक सांगा, कोंढवड गावात तुम्ही जो खपली गव्हाकडे वळलात ते कसे वळलात?
सुरुवातीला आमच्या वडिलांना साखर झाली 2015 साली.
बर. ओके.
मग त्याच डॉक्टरांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की मग तुम्ही खपली गहू खाण्यास सुरुवात करा.
ओके.
तर आमचे मित्र शेळके कृषी सेवा केंद्र त्यांच्याकडे चौकशी केली तर त्यांनी सांगितलं की खपली गहू एकदम चांगला आहे आणि तो जर कुठं भेटला तर भीमथडीला त्याचं उत्पादन जास्त होतं.
हं, हं, हं,
मग कृषी विद्यापीठ ह्या ठिकाणी चौकशी केली तर त्यांनी सांगितलं आगरकर कृषी इन्स्टिट्यूट ह्या ठिकाणी त्याचं बियाणं मिळेल.
हं, हं. बियाणं मिळेल. हं,
तर तिथं डॉक्टर बाविस्कर यांच्याशी संपर्क साधून आम्ही ते 2017 साली मी पहिल्यांदा लावला आणि पुढे मी 2022 पर्यंत गावात एकट्यानेच उत्पादित केलं.
हं. बर. बर.
पण त्याच्यानंतर असं झालं का महामंडळाने 2022 साली 2 एकरावर कोपरगाव या ठिकाणी ते गावाचा प्रयोग केला आणि त्याचं बीज हे राहुरी तालुक्यामध्ये गेलं आणि राहुरी तालुक्यात गेल्यानंतर तिथलील व्यापाऱ्याने जनरल जो गहू चालतोय आपला त्याच्यापेक्षा 200-300 रुपयांनी जास्त ते भाव दिल्यामुळं मग गावातील आमचे सहकारी त्या गावाकडे वळाले.
हं, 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 बर. आता किती क्षेत्रात गहू घेतला जातो तुमच्याकडे?
आता ह्या वर्षी सर्वसाधारणपणे 150 एकराच्या आसपास झालेला आहे.
अच्छा. आणि सरासरी किती उत्पादन मिळतं?
सरासरी 22 क्विंटलच्या आसपास त्याचं उत्पादन,
आणि जास्तीत जास्त किती शेतकऱ्यांनी किती प्रमाणात घेतलं? 22 अगेन्स्ट.
27 एक क्विंटल पर्यंत उत्पादन मिळतं त्याचं.
मग याचा उत्पादन खर्च कसा असतो ते सांगा ना.
सर्वसाधारण एका एकराला 13,000 ते 14,000 रुपये खर्च येतो.
13 ते 14.
हो.
या गव्हाचा, खपली गव्हाचा मार्केटिंगचा कसा प्रश्न सोडवला तुम्ही?
मार्केटिंगसाठी सुरुवातीला काय झालं, राहुरीमधले व्यापारी 200 ते 300 रुपये देत होते.
बर.
पण काय झालं, एक आमचे पाहुणे त्यांना गाडी होती, ते गाडी घेऊन कुठं जातात हा प्रश्न आम्हाला सतावत होता.
हं, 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 हं,
आणि मग आम्ही त्यांना बोललो तर ते म्हणले आता मी तुम्हाला तिथे गेल्यावर सांगतो.
हं,
मग ते ज्यावेळेस खपली गहू घेऊन सांगलीला गेले त्यावेळेस तिथून त्यांनी आम्हाला फोन केला आणि त्या ठिकाणची माहिती दिली.
हं, हं, हं,
मग गावातील आमचे मित्र आणि पद्मावती म्हणजे गटाचे शेतकरी आम्ही मिळून त्या ठिकाणी मार्केटचा प्रश्न तिथे जाऊन सोडवला का जे भारतातील फक्त त्याच ठिकाणी खपली गहू घेतला जातो.
हं, हं. बर. हं. बर. म्हणजे सांगली हे खपली गावाचं खूप मोठं केंद्र आहे.
हो, केंद्र आहे.
अच्छा.
हो.
आणि कुठे मागणी असते या खपली गव्हाला? केव्हा मागणी असते विशेष करून?
खपली गावाला आता अलीकडल्या काळामध्ये
हं,
जे साखरेचे जे रुग्ण आहेत, ज्यांना साखर वगैरे होते, ते रुग्ण हे खातात.
हं, हं,
पण पूर्वीपासून याला केरळ आणि तामिळनाडू ह्या राज्यामध्ये खूप मागणी.
हं, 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 हं. बर.
सर्वसाधारणपणे आपल्या इकडं ज्यावेळेस गणपतीचं सण चालू असतो त्यावेळेस त्यांच्याकडे एक सण असतो त्या खपली गावापासून त्यावेळेस 22 पदार्थ केरळमध्ये केले जातात आणि त्यावेळेस त्या ठिकाणी खपली गावाला खूप मागणी असते.
हं. ओके. बर. बर. अच्छा. बर. मला एक सांगा, अन्य जो गहू आपण घेतो त्यापेक्षा खपली गव्हाचं शेती अधिक किफायतशीर ठरते असं तुम्ही म्हणालात, तर साधारण कसं त्याचं अर्थशास्त्र सांगा की शेतकऱ्यांना. म्हणजे साधारण 15,000 रुपये खर्च येतो, बरोबर?
हो.
आणि उत्पादन किती? 22, सरासरी 22 क्विंटल.
हो हो हो.
तर 22 क्विंटल गुणिले काय दर मिळाला तुम्हाला?
आता 2023 साली आम्हाला 3800 रुपये भेटले.
3800 रुपये.
हो.
त्यावेळेस मार्केटमधला इतर गव्हाचा दर काय होता?
इतर गावाचा रेट होता 2200 रुपये.
अच्छा, म्हणजे 2200 आणि 3800 म्हणजे 1600 रुपये त्यावेळेस जास्त मिळाले.
हो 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 हो.
पुढच्या वर्षी काय भाव मिळाला?
2024 साली आम्हाला गव्हाचा दर भेटला 4800 रुपये.
हं. बरं, त्यावेळेस मार्केटचा रेट काय होता?
2200-2300 रुपये.
तेवढाच होता, तो मात्र वाढला.
हो हो, तो 100.
अच्छा, 3800चा 4800 झाला. बरं, अच्छा.
हो हो.
आणि या वर्षी काय भाव मिळाला?
2025 साली गव्हाचा खपली गव्हाचं म्हणजे त्याच्या आवरणासह 53 रुपयांनी गहू विकला.
हं, हं. 53 रुपये क्विंटल.
हो.
53 रुपये किलोनी, म्हणजे 5300 रुपये क्विंटल.
किलो क्विंटल प्रमाणे.
अच्छा. मग मला एक सांगा, तुम्ही गहू तिथे नेऊन दिलात की ते इथे येऊन घेऊन गेलेत?
नाही, आता आम्ही काय करतो, गहू उत्पादित झाला का आमचे सहकार्यांचं जेवढे काही लोक असतील त्यांचा एक एक किलो शॅम्पल घ्यायचा, त्या ठिकाणी जायचं, आपल्याला पटेल त्या व्यापाऱ्यासंग आपण सौदा करायचा.
हं, हं. बर. हं. अच्छा, तिथे असे बरेच व्यापारी आहेत.
भरपूर व्यापारी आहेत आणि नंतर त्यांना पोच करायचा.
अच्छा. अच्छा, मग असं काही होऊ शकतं का की गव्हाचा सप्लाय या गव्हाचा पुरवठा वाढला तर भाव एकदम कमी होऊ शकतात, असं काही वाटतं का तुम्हाला?
अजून तर आम्ही केल्यापासून तर असं काही जाणीव झाली नाही.
अच्छा, 5-6 वर्षात तर काय असा अनुभव आला नाही.
पण आता मार्केटचं एक नियमच आहे, जास्त झाल्यानंतर थोडंसं भाव कमी होतोच.
काय? अच्छा, तरीही पण अन्य गावाच्या तुलनेमध्ये तो परवडणार आहे एवढं नक्की.
हो हो, तो 100% परवडतोय.
कारण वाहतुकीसाठी तुम्हाला किती खर्च आला साधारण प्रति किलो?
1.5 रुपया 1 किलोला खर्च येतोय.
म्हणजे साधारण 1,500 रुपये एका क्विंटलसाठी तुम्हाला वाहतुकीचा खर्च आला.
एका क्विंटलला 150 रुपये खर्च येतो.
150 रुपये खर्च आला.
हो.
अच्छा, मग तुम्ही सगळ्यांनी एकत्रित मिळून तिकडे नेला तेव्हा ते परवडलेही असेल तुम्हाला.
एकत्रित मिळून आम्ही तो गहू. हो हो, परवडतोय.
मला एक सांगा, उत्पादन खर्च जो तुम्ही आता म्हणालात आणि दर याची जी माहिती ती थोडी परत सांगा की शेतकऱ्यांना, की म्हणजे याचा दर साधारण खर्च इतका येतो आणि उत्पादन इतकं मिळतं असं.
हो. हा. उत्पादन खर्च सामान्य गावाला जेवढा येतोय तोच खर्च ह्या गावाला येतोय.
तेवढाच. ओके.
आणि जो समजा विक्रीचा दर आहे तो सामान्य गव्हाला आता ह्या वर्षी 2700-2800 रुपये भेटला, पण आज खपलीला त्या आवारणासह त्याचा दर हा 53 रुपये भेटला.
हं. बरं. हं. हं. बरं.
पण जर आवारण जर सोललं, आपण जर सोललं तर त्याचा दर 80 ते 90 रुपये किलो असा होतोय.
हं. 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 बरं. मग त्या प्रोसेसिंगला किती खर्च येतो साधारण?
आता प्रोसेसिंग युनिट सर्वसाधारणपणे 5 लाखापासून तर 2 कोटी रुपयापर्यंत भेटत आहे.
अच्छा. बरं. मग साधारण त्याचा किती खर्च येऊ शकतो एका क्विंटल मागे? एका क्विंटलचं जर प्रोसेसिंग खपली काढायची असेल तर किती खर्च येतो साधारण?
एक हा, तर 500 रुपये एका क्विंटलला घेतात.
500 ते 1000 रुपये आपण असं धरू.
नाही, हजार नाही, 400 ते 500 रुपये खर्च.
500 रुपये म्हणजे 5300 रुपये प्लस तुम्ही जर 500 रुपये प्रति क्विंटल खर्च केला तर तुमचं कॉस्टिंग भाव मूल्यवर्धन एकदम थेट 80, 70, 90 अशा घरात जाऊ शकतं.
हा. नाही, होऊ शकतं, पण कसं असतं, एक चैन असते आणि आपण ते एका विशिष्ट कडीपर्यंतच गेलं पाहिजे, म्हणून आम्ही तिथपर्यंत गेलोय.
हं. हां. अच्छा, अच्छा. अच्छा. आता तुमच्या ज्या पद्मावती शेतकरी गट आहे त्यातले कोणते कोणते शेतकरी याच्यात समावेश सहभागी झाले होते, त्यांची काही नावं सांगा की?
हा. हो, अशोक शिवाजी म्हसे, गोरक्षनाथ चंद्रभान म्हसे, अर्जुन गंगाधर म्हसे, राहुल ज्ञानदेव म्हसे, ज्ञानदेव तुळशीराम म्हसे, चांगदेव तुळशीराम म्हसे, प्रसाद जनार्दन म्हसे, बाबासाहेब सोन्याप्पू म्हसे आणि संदीप भगवान म्हसे.
बरं. बरं.
हे सर्वसाधारण हे शेतकरी याच्यामध्ये हरारीने भाग घेतात.
अच्छा, म्हणजे एक साधारण किती, एक साधारण 70-80 शेतकरी सहभागी झाले सगळे मिळून?
हो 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 हो.
70-80. ही तुमच्या बचत गट या तुमच्या शेतकरी गटातले उत्पादक.
या शेतकरी गटातले लोक. हो.
या बाबतीत तुम्ही काही आधी कुठं प्रशिक्षण वगैरे घेतलं, कोणाचं मार्गदर्शन कोणाकोणाचं मिळालं तुम्हाला?
ह्यासाठी आम्हाला आमचे कृषी सहाय्यक श्री सोमनाथ बाचकर साहेब, ते आमच्याकडे कृषी सहाय्यक म्हणून होते, त्यांचं मोलाचं साथ लाभली.
हं. ओके. ओके. बर.
त्यानंतर बापूसाहेब शिंदे हे कृषी अधिकारी हो, त्यांचाही आम्हाला मोलाचा साथ लाभला.
तालुका कृषी अधिकारी. हं, हं,
आणि HW 1098 ह्या गावाचे संशोधक श्री स्वामी शिवशंकर असं त्यांचं नाव आहे.
हं, हं, हं. बर.
तर त्यांचं वेलिंग्टन उटीच्या जवळ एक इंग्रजांनी बसवलेलं छोटंसं खेड आहे, त्या ठिकाणी ICRचं सेंटर आहे, त्या ठिकाणी त्याचं संशोधन झालंय निलगिरी पर्वतात, आणि त्या ठिकाणी आम्ही ट्रेनिंगसाठी गेलो होतो.
हां. तिथे तुम्ही प्रशिक्षण. बर. ओके. हं, हं. बर. अच्छा, ट्रेनिंग. असं काही तुम्ही सांगत होता किंवा हा जो गहू आहे तो विशेषतः त्या पट्ट्यामध्ये सांगली वगैरे भागामध्ये आहे, पण आपल्याकडचा जो पट्टा आहे तिथे त्याचं जरा अधिक उत्पादन, तिथल्यापेक्षा अधिक उत्पादन येतं असं काहीतरी म्हणत होता ना?
हो, आता काय होतं, तसा हा गहू पुरातन काळी भीमथडीचा आहे, पण आता आम्ही त्याचं उत्पादन इकडे घेतलं आणि आपल्या इकडं क्षारपड जमीन आणि क्षारयुक्त पाणी, हा याच्यामध्ये हा गहू थोडा सूट झाला, याचं उत्पादन वाढलं.
हां, बरं. अच्छा. पाणी क्षारयुक्त.
एक तर काळी जमीन, त्याच्यामुळे याचं उत्पादन वाढलं, याच्यामुळे याला चॉकलेटी कलरचा जास्त कलर येतोय.
अच्छा. हां. अच्छा. बर. ओके.
आणि याच्यामध्ये जे ग्लुटेनचं प्रमाण आहे ते तिकडल्यापेक्षा 1% कमी येत आहे.
ते कमी आहे तिकडच्या तुलनेमध्ये. तिकडच्या पेक्षा किती जास्त उत्पादन येतं साधारण?
आणि त्यांचं उत्पादन येत आहे 15-17 क्विंटल पर्यंत आणि आपल्या काळ्या जमिनीमध्ये येत आहे 22-23.
बर. म्हणजे आपल्याकडं जे क्षारयुक्त जमीन आहे, क्षारपड पाणी, क्षारपड जमीन आणि क्षारयुक्त पाणी आहे हे, आणि इथलं त्या मानाने आपल्याकडे थंडी कमी असते, पण तरी देखील सूट झाला आहे.
ही तल्ल्या वातावरण. हा, हो हो,
म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात नगदी पीक म्हणून खपली गहू अगदी एक चांगला पर्याय म्हणून शेतकऱ्यांना सापडलाय असं म्हणायला नक्कीच.
100%. हो हो. आणि मुळा नदीच्या काठामध्ये त्याचं उत्पादन खरोखर चांगल्या पद्धतीने येत आहे.
हा. अच्छा.
आणि आमची अपेक्षा अशी आहे का म्हणजे आम्ही त्या दिशेने प्रवास चालू आहे GI मानांकनासाठी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं, आगामी काळात काय अजून तुमच्या योजना आहेत? काय असं प्रोसेसिंग युनिट वगैरे करण्याची काही योजना आहे?
शासनाने आता कसं होतं, सगळे शेतकरी आहेत आणि त्यांच्याकडे काय एवढे म्हणजे पैसा नसतो.
हम्म, हम्म, हम्म,
शासनाने जर आम्हाला मदत केली तर आम्हाला शेतकऱ्यांचं एक प्रोसेसिंग युनिट करायचं, जेणेकरून त्याच्यात खपली वेगळा करून जो निवळ गहू राहील तो आम्हाला कोईमतूर आणि केरळ साईडला आम्हाला विकता येईल.
हम्म, हम्म. अच्छा. तर शेतकरी बांधवांनो, साधारण 500-550 हेक्टर शिवार असणारं हे कोंढवड मुळा नदीकाठचं एक गाव, जिथे आज जेमतेम ऊस उत्पादकता ही खूप घटली आहे आणि क्षारयुक्त पाणी आणि क्षारयुक्त क्षारपड जमिनी यामुळं घटलेली ऊसाची उत्पादकता घटली आहे, ऊसाचा उत्पादन खर्च वाढलेला आहे आणि जेमतेम आजच्या मार्केट दरानं जर हिशोब केला तर साधारण कोटभर रुपयाचं ऊस उत्पादन होत असताना आज हे शेतकरी या गहू पिकाकडे वळले आहेत आणि या खपली गव्हानं या शेतकऱ्यांना चांगला आधार दिला आहे. साधारण 15 ते 20 हजार, अगदी मॅक्झिमम 25,000 रुपये एकरी उत्पादन खर्च करून आणि वाहतूक खर्चासह सांगलीला जेव्हा हा सर्व खपली गहू गेला तेव्हा त्याला साधारण 1 लाख किंवा 1,10,000, 1,20,000 रुपयापर्यंत शेतकऱ्यांना उत्पन्न मिळालं आहे. तर मित्रांनो, ही खपली या नगदी गव्हाची यशोगाथा आपल्याला पण नक्कीच आवडली असेल आणि या बाबतीत आमचा ही यशोगाथा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आपल्याला नक्कीच आवडला असेल. आपण आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शंकर भाऊ, तुम्ही आमच्या चॅनलवर आलात आणि शेतकरी बांधवांना या नगदी पिकाची यशोगाथा समजून सांगितली, त्याबद्दल आपला आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.